नमस्कार, Sarika Cooking Recipe आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे दोडक्याची भाजी कशी बनवायची ती. दोडका सर्वच खातात असे नसतं, कोणाला आवडतो कोणाला आवडत नाही. फारसा दोडक्याची भाजी मुलांना तर अजिबात आवडत नाही, पण अशा प्रकारे केले की नक्की आवडेल. तर व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा. तर इथे आपण सर्वप्रथम आधी दोडके स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे पाऊण किलो दोडके आहेत, छान असे कोवळे बाजारातून आणलेले आहेत. तर हे दोडके देशी नाही आहेत बरं का, असे अडीच महिन्याचे असतील नाहीतर तीन महिन्याचे असतील, कारण की जो देशी दोडका असतो तो पाच महिन्याचा असतो, त्याची चव खूप छान लागते. पण हा सुद्धा आपण चवीने केला तर खूपच छान लागतो. इथे मी दोडक्याच्या सर्व शिरा काढून घेतलेल्या आहेत, ज्या चौफेर शिरा होत्या त्या. तर अशा प्रकारे ह्याच्या शिरा निघालेल्या आहेत. तर आता हा दोडका आपण चिरून पाण्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून हा काळा पडणार नाही, ह्याची आपण काळजी घ्यायची आहे. तर आता मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता दोडका चिरताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिरू शकता. थोडासा मी इथे लांबडा चिरणार आहे, तुम्ही गोल आकारामध्ये सुद्धा चिरू शकता. तर इथे मी थोडासा लांबडा चिरून घेणार आहे. तर दोडका किडका वगैरे आहे का नाही पाहायचा आहे आपल्याला आधी, आणि मग चिरून घ्यायचा आहे. तर दोडके बाजारातून आणताना सुद्धा असे जास्त कवळेही आणायचे नाहीत आणि जास्त जुनीही आणायचे नाहीत, असे मीडियममध्ये आणायचे, म्हणजे त्यामध्ये बिया जास्त नसतात आणि दोडका आपल्याला पूर्ण अशी जी भाजी करता येते. जर जून दोडका आणले की त्यामध्ये बिया वगैरे असतात, दोडका फार जास्त वेस्ट होतो. त्यामुळे आणताना सुद्धा आपण दोडका छान असा बाजारातून बघून आणायचा. आणि जर कोवळा एकदम बारीक साईजचे आणले तर ते दोडके तुरट लागतात. तर तुम्हाला पटकन साहित्य सांगते. मी तर कारळ्याचं कूट घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट, हळद, जिरेपूड आणि लसूण घेतलेला आहे. इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. लसूण थोडासा भरपूर वापरायचा, म्हणजे दोडक्याची चव आपल्या दुप्पट होते. तर इथे मी तेल घेतलेलं आहे. कढई सर्वप्रथम आधी तापायला ठेवायची गॅसवर छान अशी, आणि तेल छान असं तापवून घ्यायचं, म्हणजे आपला लसूण तेलामध्ये टाकता क्षणी असा छान असा फुलला पाहिजे. तर इथे तेल आपलं छान असं तापलेलं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे लसूण थोडासा भरपूर घालायचा, दोडक्याला चव खूप छान येते. तर लसूण आपला छान असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान असा तळून घ्यायचा आहे. तर लसूण चेचताना सुद्धा एकदम अशी बारीक, जास्त ग्रेव्ही करू नका आणि जास्त असा मोठाही ठेवू नका, मीडियम आकारामध्ये आपल्याला लसूण चेचून घ्यायचा आहे इथे. तर यामध्येच मी ओलं खोबरं घातलेलं आहे. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. तर आता खोबरं भाजायचं भाजताना एक काळजी घ्यायची की खोबरं छान असं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे त्याला जे खोबऱ्याला तेल असतं ते छान असं तेलामध्ये छान उतरतं आणि आपल्या जो आपण दोडका करणार आहे त्याला एकदम असं तेलकटपणा छान येतो. तर इथे पाहू शकताय कलर असा छान आलेला आहे आपल्या खोबऱ्यालासुद्धा.
तर यामध्येच मी दोडका टाकून घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल इथे मी मसाले का टाकलेले नाही आहेत तेलामध्ये, तर आधी आपण सर्वप्रथम दोडका आधी मिठाच्या पाण्यामध्ये आणि तेलामध्ये शिजवून घेणार आहे. ही काळजी घ्यायची आहे, म्हणजे दोडक्याला टेस्ट छान येईल. आपल्या मंद आचेवर आपल्याला दोडका हा शिजवून घ्यायचा आहे. तर एकसारखे मी इथे उलताण्याच्या साहाय्याने फोडी छान अशा तेलामध्ये परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्येच मी मीठ टाकलेलं आहे. तर दोडका आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे आणि थोडीशी मी इथे हळद घातलेली आहे. मीठ आणि हळदीमध्ये एकदम छान असा आपला दोडका शिजतो. तर मुलेसुद्धा आवडीनं खातात. इथे मी तुम्ही पा पाहिला असेल मी तर चटणी वापरलेली नाही. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही थोडीशी चटणी वापरू शकता, पण आत्ता चटणी आपल्याला इथे घालायची नाही आहे. आता हा दोडका छान असा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला आधी सर्वप्रथम. तर अजिबात दोडका वगैरे लागत नाही, तुम्हाला दाखवते मी. आपोआप पाणी सुटलेलं आहे इथे पाहू शकताय. आणि अधूनमधून याला पलटून घ्यायचं आहे आणि शिजलाय का नाही पाहायचं आहे, कारण की पाच ते दहा मिनिटांमध्ये शिजतो. जितकं मिठाच्या पाण्यामध्ये तुम्ही शिजवाल तितका हा पटकन शिजतो. जर पाणी घालून तुम्ही जर कोणतीही भाजी शिजवली तर ती पटकन शिजत नाही. मिठाच्या पाण्यामध्ये भरपूर छान शिजते. तर आता हा शिजलेला आहे अर्धा. तर आता आपण सगळे मसाले जे घेतले होते तर ते घातलेले आहेत. जे आपण जिन्नस घातलेले आहेत ते सगळे एकत्र एकजीव करून घ्यायचे आहेत. उलतानाच्या साहाय्याने एकसारखे असे हलवून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहिलं असेल मी तर पाणी बिलकुलच घातलेलं नाही आहे. आपण फक्त पाचच मिनटं याला प्लेटने कवर करून ठेवणार आहे, कारण की आपला दोडका शिजलेलाच आहे. पण मसाल्यांची चव दोडक्यामध्ये उतरण्यासाठी इथे मी पाचच मिनटं ठेवलं होतं, पाहू शकताय. त्याला आणखीन थोडंसं असं तेल आणि पाणी सुटलेलं आहे. दोडका आपला इथं शिजलेलाच आहे, पाहू शकताय किती मस्त असा शिजलेला आहे. तर यामध्ये लास्टला घालायचे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीरने चव खूप छान येते. तर इथे पाहू शकताय आपल्या दोडक्याला कलरसुद्धा किती छान आलेला आहे. तर आपला इथे दोडका तयार आहे. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. इथे तुम्हाला जवळून दाखवते किती छान असं तेल सुटलेलं आहे, पाहू शकताय. भाजीचा कलर वगैरे किती छान आलेला आहे. अशा रीतीने तुम्ही दोडक्याची भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.